नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा पण व्हिडिओ काकांच्या घरूनच आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
तर हे ब्रिडिंगची म्हैस आहे, बरोबर?
हो.
नाव आहे शांती.
नाव शांती.
नाव शांती, ब्रिडिंगची म्हैस आहे.
आणि ही क्रांती.
हिचं नाव क्रांती ठेवलं आहे का?
हा, हो.
ही रेडीचं नाव क्रांती ठेवलेलं आहे मित्रांनो. ब्रिडिंग करत आहे, टॉपची म्हैस आहे. म्हशीचं दुधाची क्षमता वगैरे किती आहे काका?
हिची 20 प्लसची.
20 प्लसची दुधाची क्षमता आहे. ह्या वर्षी लाईव्ह करा.
हो, ह्या वर्षी करायची.
3-4 टाईम लाईव्ह करा. तर चांगली दूध लाईनची म्हैस आहे, एकंदरीत ब्रिडिंग करण्याच्या लायक आहे. आणि ही रेडी कुठल्या बुलची आहे?
ही बजरंगीची.
बजरंगी लिजवानाची रेडी आहे मित्रांनो. हरियाणामध्ये चांगला धुमाकूळ घालतोय, त्याची रेडी आहे. रेडीची ग्रोथ वगैरे किती वय एक्झॅक्ट रेडीचा आता?
आत्ता 9वा महिना याला चालू आहे.
फक्त 9वा महिन्यात कमरा लागते.
हो, 9 महिने.
हात वगैरे लावून दाखवा.
या.
चांगले लाईनची बघू शकता. सोडा सोडा. गादी वगैरे चांगली, सडातलं अंतर पण खूप छान आहे. आणि चोळा तिला जरा चोळा.
होय
शिंगाची साईज पण म्हशीला गाभरते जरा.
गप. अरे
चेहरा वगैरे बघू शकता मित्र. मुर्राची खासियत काय आणि मुर्रावर असोसिएशन, मुर्रा असोसिएशन काम का करताय. मिल्क फेन बघा, छोटीशी रेडी पण आत्ताच एवढी इम्प्रूव्हमेंट मिल्क फेन आहे. म्हणजे याचा अर्थ आहे पूर्ण दुधाचे जीन्स आहेत रेडीमध्ये. रेडी दूध लाईनची आहे याचा अर्थ स्पष्ट दिसतो मित्रांनो. ह्याला म्हणायचं खरं ब्रीडिंग आणि ह्याला म्हणायचं खरे ब्रीडर. तर आत्ता म्हैस किती महिन्याची गाभण आहे?
आता 7 महिन्याची.
7 महिन्याची गाभण आहे. म्हणजे 2 महिने संपले कीच लागवड केली ती म्हणायचं म्हशीची.
हो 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 हो.
रेडी झालं, 7 महिन्याची गाभण आहे. दूध वगैरे आता बंद केले, काय सिस्टम आहे?
आता बंद केलेले, 15 दिवस झालं बंद केले.
15 दिवस म्हशीची ताजीमध्ये ज्यांनी पोझिशन मिल्क फेन वगैरे खूप इम्प्रूव्हमेंट आहे. आता ड्राय झालेली म्हैस आहे. किती वेताची मला पण माहीत नाही, आपल्याच फार्मवरून म्हैस आलेली आहे. चमडी वगैरे म्हशीची बघू शकतो तुम्ही, एकदम सॉफ्ट आहे. कुठल्या बुलकडून गाभण आहे आता?
ही आत्ता बजरंगीचीच, बजरंगीच.
बजरंगीच.
हो, बजरंगी.
बजरंगीचे फॅन आहेत मित्रांनो. पहिली पण रेडी बजरंगीचीच आणि ही पण रेडी ह्यांनी यावेळेस पण बजरंगीनेच प्रेग्नंट केलेली आहे. खूप चांगल्या लाईनची आहे, एकदम शिरा वगैरे चांगल्या आहेत. म्हणजे दूध लाईनची. आता शिंग थोडी तिची केलेली आहे त्यांनी, पण ओल्ड ब्लड लाईनची म्हैस आहे. सोडू दाखवा तिला थोडं, अशी एकदा चालवा येतात जिथं फक्त. तर म्हशीचं स्ट्रक्चर, म्हशीची निवड, बरेच आता प्रश्न असतात मित्रांनो. नवीन पशुपालक या धंद्यामध्ये व्यवसायामध्ये येतात तर कसे असले पाहिजे म्हशीची निवड करताना ह्या गोष्टी हे बघू शकता. म्हशीची चाल वगैरे आणि खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. पिशवीची साईज वगैरे फिरवा मागं फिरवा. पिशवीची साईज वगैरे झुळे वगैरे खूप चांगली क्वालिटीची आहे आणि फॅट पर्सेंटेज पण ह्या म्हशीला चांगलं आहे, बरोबर ना?
हो.
सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहेत मित्रांनो या म्हशीच्या. आणि ओल्ड ब्लड लाईन दूध लाईनची म्हैस आहे. अशाच म्हशीपासून ब्रीडिंग करून चांगल्या क्वालिटीच्या रेड्या तुम्ही रेड्या तयार करू शकतात. हाच पर्पज आहे मित्रांनो. आणि मुर्रा असोसिएशनतर्फे आज त्यांचा सत्कारसुद्धा करत आहोत. घ्या तिथं रेडी पार्टी सन्मानामध्ये त्यांचं जात आम्हीच करा होतो, जाता जाता तिचा सन्मान पण करत आहोत. मुर्रा असोसिएशनचे सदस्य आहेत येळे पाहुणं, करा त्यांचा सत्कार करा. तर त्यांचा सत्कार प्रोत्साहन देण्याचं काम आहे मित्र असोसिएशनच्या माध्यमातून म्हशी दाखवणं की आपल्यासुद्धा महाराष्ट्रात चांगल्या म्हशी तयार झाल्या पाहिजेत.
नमस्कार नमस्कार. तर बघा, यांनी सत्कार केलेला आहे रेडीचा. रेडीच्या पण अंगावर टाका एक शाल, रेडीला पण धरा जरा मित्रांनो, गळ्यात घाला त्याच्या पण. हा राव बा. तर मित्रांनो, ह्याच्यातून काय साध्य करायचं आहे आपल्याला, चांगल्या चांगल्या त्याच्यावरच भर आहे आपला मित्रांनो. आणि शेतकऱ्याला प्रोत्साहन देण्यासाठी, शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी, शेतकऱ्यांना काउन्सिलिंग करण्यासाठी मुर्रा असोसिएशनची स्थापना झालेली आहे. तर ह्या रेडीचा थोडा डाईट पण सोबतच सांगा काका.
ह्या रेडीला 3 महिने दूध पाजलेलं आहे.
काय हां, किती दूध पाजलेलं 3 महिने? नवीन शेतकरी असतात, तरुण असतात, विचारतात.
पूर्ण एक सड पाजत होतो. पहिल्यांदा 2 पाजलेले, नंतर एक एक केला.
पूर्ण एक साईड पाजत. हां, तर मित्र किती नंतर जनताचं वगैरे 2 महिने पुढचे 2 सडं पाजले.
2 महिने 2 सड पाजलेले. हो हो, पुढचे.
हां, त्याच्यानंतर एक एक केलं.
त्याच्यानंतर एक सड पाजला.
चाऱ्यामध्ये खोराकामध्ये काय दिलं, मिनरल दिलं, जनताचं कसं दिलं, डिवॉर्मिंग काय केली, कोणतं मिनरल मिक्सचर?
खुराकामध्ये आता मिनरल मिक्सचर चालू आहे तिला.
CRSचं.
CRS continue तिला चालू आहे.
हां, पिशवीची वगैरे वाढ चांगली होती CRSने.
CRS आणि खुराकामध्ये सरकी आणि हे
आणि हां, 9-10 महिन्याच्या आसपासचं वय आहे मित्रांनो रेडीचं आणि ग्रोथ खूप चांगली आहे. म्हशीपेक्षा निश्चित मोठी होईल. तो बुल पण, बुलची साईज पण मोठीच आहे. तर आत्ता सध्या रेडी बांधलेली, थोडं पोट सुटलेलं आहे.
बांधून असले मग
हां, तर तिला वॉक द्या. बघा, शिंगांची साईज वगैरे एकदम परफेक्ट चाललेली आहे.
वय
चांगल्या चांगल्या म्हशी रेड सर्टिफाय करणे म्हणजे रेकॉर्डवर आणणे, रेड्या रेकॉर्डवर आणणे, त्याचा उद्देश हा आहे महाराष्ट्र मुर्रा असोसिएशनचा की चांगले जनावरं रेकॉर्डवर येणे आणि त्यांच्यापासून चांगली वंशावळ, चांगल्या दूध लाईनच्या म्हशी रेड्या तयार करणं हाच मुख्य उद्देश आहे मित्रांनो. त्या उद्देशाने महाराष्ट्र मुर्रा असोसिएशन काम करत आहे. महाराष्ट्र मुर्रा असोसिएशनची सक्रिय टीम आहे मित्रांनो, चांगलं काम करते, सगळं मिळून व्यवस्थित कामाचा अनुभव आहे आणि चांगलं काम करत आहे. तर अशा रेड्या मित्रांनो प्रत्येक घरी तयार झाल्या पाहिजेत. काका काय सांगू शकता, तुम्हाला काय सांगायचे, अशा रेड्या तयार होतात का?
होतात ना. आपली पहिली पण ही जी बहीण, ही जी व्हिडिओ आहे बघा बहिणीची, हां, तिचं ते ताप आला तिचा, बस म्हणजे डॉक्टरांना समजलं नाही तिचा ताप आला.
हां हां, बहिणीची आपल्या, तिचं काय झालं, कसं काय सिस्टम झालं? किती महिन्याची प्रेग्नंट होती?
ती 5 महिन्याची प्रेग्नंट, 2 दात होते.
मित्र खूप मोठी रेडी त्यांची एक्सपायर झाली. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये रेडी होती. पण कसं असतं, ब्रीडिंग करताना अशा काही अडचणी येत असतात, त्या अडचणीला सामोरे जाऊनच पुढं चालायचं असतं. तर ही रेडी लवकरच तयार होईल. साधारणतः एक वर्षभरात लागेल काही?
हो, ही वर्षभरात लागेल.
वर्षभरात रेडी लागायला पाहिजे मित्रांनो अजून. म्हणजे साधारणतः जो आपला संकल्प आहे किंवा आपली कल्पना आहे महाराष्ट्रामध्ये की रेड्या 3-3 वर्ष फळत नाही, हे असं काही नाही आहे. साधारणतः 17-18 महिन्यामध्ये ही रेडी लागू शकते असा माझा सुद्धा अंदाज आहे. जास्तीत जास्त 20 महिन्यापर्यंत लागवड होईल.
तिची 18 महिन्यातला आपण लागवड केली.
हां, ती आदतमध्ये आदतच होती ना आतापर्यंत.
हो, आदतमध्येच लाग, हो आत्ता दात लावला ना आजारी पडली.
हां, म्हणजे 5 महिन्याचे गाभण असेल दात लावले होते.
हो हो हो.
तर मित्रांनो सगळ्यांना माहिती, सगळे पशुपालक महाराष्ट्र हुशार आहेत, दात कधी लावतात, काय असतात, दात लावताना वय किती असतं जनावरांचं हे माहीत असतं. तर साताऱ्यामध्ये सुद्धा एकदम ग्राउंड लेवलला राहून खरं ब्रीडिंग हे करत आहेत. असंच प्रत्येकाने चांगलं ब्रीडिंग केलं पाहिजे मित्रांनो. हरियाणाची खूप कठीण परिस्थिती आहे, खूप पैसे द्यायला लागतात आणि पैसे देऊनसुद्धा क्वालिटी राहिलेली शिल्लक नाही आहे. त्याच्यामुळं आपला उद्देशच हा आहे की महाराष्ट्रातसुद्धा चांगल्या म्हशी, चांगल्या रेड्या तयार झाल्या पाहिजेत.
तर काका तुमचं अभिनंदन आहे. तर महाराष्ट्र मुऱ्हा असोसिएशनचे सदस्य आहेत येळे साहेब, तुम्ही काय सांगू शकता जरा शेतकरी बंधूंना दोन शब्द सांगा की महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती, तुम्हाला काय बघायला भेटलं आतापर्यंत?
आता महाराष्ट्रापर्यंत आत्ताचा इतिहास असा झाला आहे की हरियाणामध्ये आपले शेतकरी जातात आणि त्यांची एवढी फसवणूक होते. तर ह्याची दखल घेऊन आम्ही सर्व सदस्यांनी आणि धिंडे साहेबांच्या संकल्पनेतून आम्ही महाराष्ट्र मुऱ्हा असोसिएशन स्थापन केली आणि ह्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचं नुकसान कसं होणार नाही ह्याचं आम्ही नियोजन करत आहोत.
बरं, हां.
आणि आपण हरियाणामधून इथून हरियाणामध्ये जायचं आणि तिथल्या म्हशी खरेदी करायच्या, त्यात फसवणूक होणार, त्याच्यापेक्षा आपल्या इथं ज्या म्हशी आहेत त्याच्यावरतीच आपण ब्रिडिंगचं काम करून आपल्या इथंच म्हशी तयार करायच्या. त्या म्हशी आपल्याच वातावरणात तयार जन्मल्या असल्यामुळे इथंच त्या वातावरणामध्ये ते त्यांची ग्रोथ चांगली होते आणि त्या दुधासाठी पण इथलं वातावरण चांगलं असल्यामुळे कॅपेबल असतात.
100%, 100% कॅपेबल असतात.
तर मी खरंच जाधव काकांचं खूप खूप आभार मानेल की कारण त्यांनी एवढी मोठी चांगली पारडी तयार केली आहे आणि त्यांना इथून शुभेच्छा पण देईल की यापुढे अशाच तुम्ही पारड्या तयार करत राहा आणि आम्ही तुमचा असा सत्कार करायला येईल, तुम्हाला आम्ही असंच उत्तेजित करायला येईल. तर हीच तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला
महाराष्ट्र मुऱ्हा असोसिएशन तुमच्या पाठीशी आहे काका. कोणत्याही वेळेला कधी तुम्ही अहोरात्री कधीही मेसेज करा, ग्रुप ओपन आहे. ग्रुपमध्ये ॲड आहेत ना तुम्ही?
हो, आहे ना.
काय माहिती भेटी, फायदा होतो ग्रुपमध्ये?
हो, फायदा होतो.
तर मित्रांनो, लवकरच आपलं सभासद नोंदणी चालू होणार आहे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी साताऱ्यामधील असतील, सांगली, कोल्हापूर सगळ्याच ठिकाणाचे शेतकरी बंधूंनी आपल्या असोसिएशनमध्ये सामील व्हा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत खरी आणि ओरिजिनल माहिती मोफत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नांना तुमची सर्वांची साथ पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कशी वाटली, काकांची रेडी कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. मुर्रा असोसिएशनमध्ये जे शेतकरी बंधू जॉईन आहेत त्यांनीसुद्धा सांगा तुम्हाला कशी वाटली. मित्रांनो, असे चांगले चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा आमचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, सगळ्यांना राम राम, राम
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
राम, राम राम.